नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. आज एक महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आहे, तो म्हणजे मेडिकल कोर्सेससाठी स्कॉलरशिप मिळण्यासाठी कोणते कागदपत्र लागतात आणि त्या संदर्भात संपूर्ण इन्फॉर्मेशन आज मी या निमित्तानं देणार आहे. वास्तविक पाहता ऑल इंडिया लेवलवरती एकूण 5 कॅटेगरी असतात. एक तर open, open EWS, OBC, SC आणि ST. परंतु स्टेट लेवलवरती त्याच वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रामध्ये डिवाइड होत असतं. एक तर ओपन, ओपन EWS, त्यानंतर OBC, OBCमध्ये सब आहे ते SBC, त्याचबरोबर VJDT, NT 1 2 3 आपण त्याला NT B C D म्हणतो, आणि SC आणि ST. OBCचा SBCचा समावेश, स्पेशल बॅकवर्ड क्लासचा समावेश OBCमध्ये होतो, परंतु फीजच्या वेळेस सर्व OBC कॅन्डिडेटसाठी ॲडमिशन मेरिट थ्रू मिळाल्यानंतर 55% फी भरावी लागते आणि SBCला फक्त 10% फीज भरावी लागते. NT 1 2 3 आणि VJDT या तिन्ही कॅटेगरीसाठी, त्याचबरोबर SBC या चारही कॅटेगरीसाठी जी काही फीज असते त्यामधली फक्त डेव्हलपमेंट फीज भरावी लागते, म्हणजे 10% फीज भरावी लागत असते. OBC आणि EWS, त्याचबरोबर ओपनमधून ॲडमिशन झालेल्या EBC म्हणजे इकॉनॉमिक बॅकवर्ड कास्ट, म्हणजे त्याला आपण 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना हे 50% फीज भरावी लागत असते. SC आणि ST या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना मेरिट थ्रू नंबर लागल्यास संपूर्ण भारत देशामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये मेरिट थ्रू नंबर लागल्यास 100% फी माफी असते, म्हणजे अगदी 1 किंवा 2% फीस भरावी लागते, ते पण अदर चार्जेस असतात एक 5 2 3 1 2 हजारामध्ये, गव्हर्नमेंट असू दे किंवा प्रायव्हेट असू दे. डीम्ड कॉलेजेसमध्ये MBBS असेल, BMS असेल, BHMS असेल, किंबहुना जे काही इतर ओपन स्टेट्समधून आपण ॲडमिशन घेत असते त्यामध्ये किंबहुना इन्स्टिट्यूशन कोटा म्हणजे ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा म्हणतो, त्याचबरोबर NRI Kota म्हणतो, या सर्व कोट्यामध्ये SC, ST, SBC, OBC, NT 1 2 3 VJ या सर्वच किंवा EWS सुद्धा या कॅटेगरीना कसल्याही प्रकारचा स्कॉलरशिपमधला बेनिफिट मिळत नाही. लिस्टमध्ये तुमच्या कॅटेगरीनुसार तुमचं ॲडमिशन झालं असेल आणि तुमच्या कॅटेगरीच्या समोर ओपन असं लिहिलेलं असलं तरीसुद्धा तुम्हाला फीजमधला बेनिफिट कॅटेगरीनुसार मिळत असतो. त्यामुळे एखादा SC candidate 640 mark असतील आणि त्याचं ओपनमधून ॲडमिशन झालेलं असेल तरीसुद्धा त्याला SCचीच फी भरायची आहे.
एकंदरीत आपल्याला आपले डॉक्युमेंट्स जर आपल्याला कॅटेगरीमध्ये नुसार असतील तर 100% आपल्याला कॅटेगरीचं बेनिफिट मेरिटमधलं, त्याचबरोबर आपल्याला फीजमधलं सुद्धा बेनिफिट मिळत असतं. आता आपण डॉक्युमेंटच्या संदर्भात चर्चा करूया. OBC, SBC, VJDT, NT 1 2 3 या सर्व कॅटेगरीसाठी तीन प्रकारचे डॉक्युमेंट्स लागत असतात. एक तर कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि non creamy layer. Non creamy layer certificate हे पाठीमागच्या 3 वर्षाच्या उत्पन्नावर आधारित तुम्हाला पुढे तिथून पुढे काढलेल्या तारखेपासूनच्या वर्षाला पकडून पुढे 3 वर्षासाठी व्हॅलिडिटी असणारं नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट मिळत असतं. एकदा कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी झाली की परत आयुष्यभरात स्टेट लेवलवरती कसल्याही प्रकारची नंतर सर्टिफिकेट काढण्याची आवश्यकता नसते. यानंतर राहिला प्रश्न, यानंतर जो हा मेरिटमधला बेनिफिटसाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट पाहिजे असतं. कोणत्या कॅटेगरीसाठी? OBC, SBC, VJ, NT 1 2 3. ज्या कॅटेगरी त्याचबरोबर ज्या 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 विद्यार्थ्यांना EWS आहे किंवा EWS काढलेलं नाही परंतु ओपनमधून ॲडमिशन झालेलं आहे, प्रायव्हेटमध्ये ओपनमधून ॲडमिशन होतं EWS विद्यार्थ्यांचं, गव्हर्नमेंटमध्ये EWSमध्ये ॲडमिशन होतं, ओपनमधून सुद्धा ॲडमिशन होऊ शकतं. तुमचं ॲडमिशन ओपनमधून होऊ दे किंवा EWSमधून होऊ दे, तुम्हाला EWS ह्या विद्यार्थ्यांसाठी दोन प्रकारचे डॉक्युमेंट्स असतात. एक तर सेंट्रल EWS आणि दुसरा म्हणजे स्टेट EWS. EWSला आपण इकॉनॉमिकली वीकर सेक्शन सर्टिफिकेट असं म्हणतो. ज्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन हे EWSमधून किंवा ओपनमधून झालेलं असतं अशा सर्व विद्यार्थ्यांना पाठीमागच्या वर्षाचं एक वर्षाचं इन्कम सर्टिफिकेट लागतं, त्याला आपण उत्पन्नाचा दाखला मिळतो. हे उत्पन्नाचा दाखला आपल्या अप्रोप्रिएट अथॉरिटी म्हणजे सेतू कार्यालय, तहसीलदार कार्यालयाकडून मिळत असतं. त्याच्यासाठी लागणारी डॉक्युमेंट्स वगैरे हे त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल असतात. पाठीमागच्या वर्षाचं उत्पन्न एक वर्षावरती आधारित EWS certificate नावाची एक कॅटेगरी तयार होते तुमची आणि ती कॅटेगरी तुम्हाला रिझर्वेशन देत असते. सर्व मेडिकल कॉलेजेसमध्ये आणि सर्व कोर्सेसमध्ये 10% गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला आरक्षण मिळत आहे EWS कॅटेगरीसाठी. ओपन कॅटेगरीला EWS certificate नसताना सुद्धा ज्यांचं उत्पन्न 8 लाख रुपयाच्या खाली आहे म्हणजे कमी आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा 50% स्कॉलरशिप फिजिओथेरपीपासून ते MBBS पर्यंत सर्व स्टेट लेवलच्या list through round 1, round 2, mop up round, त्याचबरोबर online stray vacancy round, online स्वरूपाच्या लिस्टमधून लागलेला नंबर जर तुमचा लागलेला असेल तर सर्व विद्यार्थ्यांना तुमचा कॅटेगरीतला मेरिटला मधला बेनिफिट, त्याचबरोबर तुम्हाला फीजमधला बेनिफिटसुद्धा मिळत असतो.
इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असं आपण म्हणतो, ज्याला चौथा राऊंड असं म्हणतो किंवा स्पॉट राऊंड असं म्हणतो. शिल्लक राहिलेले पहिल्या 3 राऊंड नंतर शिल्लक राहिलेले जे सीट्स असतील 1, 2, 3, 4 काय असतील ते, त्या सीट्सचा शेवटी CET sale किंबहुना हे जी काय अथॉरिटी असते ते त्या त्या कॉलेजकडे वर्ग करत असते की राहिलेले सीट्स भरून घ्या. ज्या ज्या कॅटेगरीमधून आपलं ॲडमिशन झालेलं असतं त्या त्या कॅटेगरीमध्ये तुमचं ॲडमिशन त्या स्पॉट लेवलवरती फिजिकली कॉलेजवरती जाऊन ऑफलाईन स्वरूपाचं फॉर्म भरून आपल्याला त्या ठिकाणी ॲडमिशन घेता येत असतं. मात्र SC असेल किंबहुना OBC असेल, सर्व कॅटेगरीला विद्यार्थ्यांसाठी इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये कोणत्याही प्रकारचं कॅटेगरीतलं मेरिटला बेनिफिट मिळू शकतं. म्हणजे तुमचं जर SCचं सीट असेल तर SCचं सीटमध्येच तुमचं कॉम्पिटिशन लागून तुमचा नंबर लागू शकतो, परंतु फीजमधलं बेनिफिट मात्र इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये मिळत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये, त्या मग ते MBBS असू दे, BMS असू दे, BHMS असू दे, फिजिओथेरपी किंवा इतर कोणतेही कोर्सेस असू द्या, सर्व गव्हर्नमेंट मेडिकल किंवा गव्हर्नमेंट एडेड किंवा कॉर्पोरेशन कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन झालं असेल तर ज्यावेळेस तुमचा लिस्टमध्ये नंबर लागलेला असतो त्यानंतर तुमच्या कॅटेगरीची जी फीज त्या फी स्ट्रक्चरमध्ये आहे तेवढाच डिमांड ड्राफ्ट काढून घेऊन आपल्याला कॉलेजकडे जायचं असतं. पूर्ण फीज भरून जाऊ का, नंतर आपल्याला कधी मिळेल, अशा प्रकारचे प्रश्न इथून पुढे मला येऊ नये. गेल्या 4-5 वर्षापासून ज्या ज्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना मेरिटमधून नंबर लागलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॅटेगरीची फीज, मग ते ओपन असेल तर त्यांचं 8 लाखाचा कमी उत्पन्न असेल तर तुम्ही जी तुमच्या EBC किंवा ओपनमधील इकॉनॉमिकली वीकर सेक्शन किंवा उत्पन्नाचा दाखला 8 लाखाच्या कमी असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी मात्र जी काही अप्रोप्रिएट फीज असते त्या कॉलेजच्या फी स्ट्रक्चरनुसार आपण फीजचा डिमांड ड्राफ्ट घेऊन जायचा असतो. डिमांड ड्राफ्टच लागतो या ठिकाणी, ऑनलाईन पेमेंट चालत नाही, कॅश पेमेंट चालत नाही, चेक पेमेंटसुद्धा चालत नाही. कधी कधी चालू शकतं जर CET सेलनं सांगितलं तर. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की स्पॉट राऊंडमध्ये SC category किंवा OBCला तुमचं मेरिटमधलं बेनिफिट मिळतं का, तर 100% मिळतं, परंतु फीजमधलं बेनिफिट मिळत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे इन्स्टिट्यूट लेवल राऊंडवरती जाताना लक्षात ठेवायचं की आपल्याला पूर्ण फीज भरावयाची आहे. डीम्ड कॉलेजेस किंवा ओपन स्टेट्समधून सर्व कॅटेगरीचा विद्यार्थ्यांनी जर ॲडमिशनसाठी अप्लाय केलं तर सर्वांची एकच कॉमन लिस्ट असते. डीम्ड कॉलेजेसमध्ये MBBS असू दे किंवा BDS असू द्या, BMS, BHMS, कोणत्याही डीम्ड कॉलेजेसमध्ये आपण फॉर्म भरल्यानंतर त्या ठिकाणी SC, ST, OBC, SBC ही काहीही कन्सिडर केलं जात नाही.
फक्त एक कॉमनच लिस्ट येते, त्यामध्ये 440 मार्क असतील तो OBCचा पण त्याच ठिकाणी मेरिटनुसार नंबर येईल, SMLनुसार नंबर येईल किंवा मेरिटनुसार ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांची लिस्ट येईल आणि त्याच्यानुसार सिलेक्शन होत असतं. म्हणजे SCच्या कॅन्डिडेटला 410 असतील, ओपनच्या कॅन्डिडेटला 410 असतील तर समानच तुम्हाला फीस भरावी लागेल, किंबहुना समानच तुम्हाला मेरिटसुद्धा कन्सिडर केलं जाणार आहे. तुम्हाला या ठिकाणी कसल्याही प्रकारचं डीम्ड कॉलेजेसमध्ये किंवा ओपन स्टेट्स काउन्सिलिंगमधून आपण ॲडमिशन केलं तर तुम्हाला कॅटेगरीचं मेरिटमधलं त्याचबरोबर फीजमधलं बेनिफिट कसल्याही प्रकारचं मिळत नसतं, हे लक्षात ठेवा. जैन मायनॉरिटी, मुस्लिम मायनॉरिटी, त्याचबरोबर बौद्ध मायनॉरिटी आणि हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटी या संदर्भात एक आपलं अपडेट करायचं असतं, ते सेतू कार्यालयातून किंवा नोटरी करून घ्यायचं आहे 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती. त्याचा परिणाम काय होतो का? काही परिणाम होत नाही. त्याचा फक्त तुम्हाला तुमच्या मुस्लिम मायनॉरिटी, हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटी किंबहुना तुमचं जे काही मायनॉरिटी कॉलेज असेल त्या कॉलेजेसमध्ये फक्त तुम्हाला ॲडमिशन मिळण्यासाठी विचार केला जातो. इतरांना त्या कॉलेजमध्ये 85% येता येत नाही. उदाहरणार्थ मुस्लिम मायनॉरिटीच्या कॉलेजमध्ये 15% तुम्ही मॅनेजमेंट कोट्यातून किंवा इन्स्टिट्यूट कोट्यातून जाऊ शकता, परंतु 85% मुस्लिम मायनॉरिटीच्या कॉलेजमध्ये इतर कोणत्याही कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना जाता येत नाही. कॅटेगरीचं मुस्लिम मायनॉरिटी किंवा जैन मायनॉरिटी किंबहुना हिंदी लिंग्विस्टिक मायनॉरिटी या सर्व मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांना फीजमध्ये काही बेनिफिट मिळतो का? तर फीजमध्ये बेनिफिट जो इन्कमच्या आधारावरती जो EWS असेल किंवा OBC असेल तर ह्याच प्रकारचं बेनिफिट मिळतो. SC ST असेल तर तुम्हाला मायनॉरिटीसाठी म्हणून फीजमधलं बेनिफिट मिळत नाही. मेरिटमधलं बेनिफिट ओपन इतर सर्व कॉलेजमध्ये मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांना काही बेनिफिट मिळतो का? तर काही मिळत नाही. फक्त तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी प्रेफरन्ससाठीच हा त्या मायनॉरिटी सर्टिफिकेट किंवा आपलं जे अफिडेविट आहे या अफिडेविटचा उपयोग होत असतो. बऱ्याच वेळा अशा प्रकारचे सर्व प्रश्न विचारले जातात की माझा नंबर जर ओपनमधून लागला असेल तर मी SC कॅटेगरीचा असेल तर मला SCचं बेनिफिट मिळणार का? 100% तुम्हाला मेरिटमधलं बेनिफिट जरी SCमधून ओपनमधून एखाद्या विद्यार्थ्याला 695 मार्क आहे आणि तो SC कॅन्डिडेटचा असेल आणि त्याला एम्स दिल्ली लागलेला असेल आणि एम्स दिल्लीमध्ये गेला तर तुम्हाला SCचे सर्व प्रकारचे बेनिफिट्स ओपनमधून जरी सिलेक्शन झालेलं असेल तरीसुद्धा मेरिटमधलं तर बेनिफिटचा काही संबंधच नाही, कारण त्याचं ओपनमधून नंबर लागला आहे, परंतु कॅटेगरीचं फीजमधलं बेनिफिट 100% तुम्हाला मिळत असतं. यासाठी कशी प्रक्रिया करावयाची असते? वास्तविक पाहता गेल्या 3, 4, 5 वर्षापासून खूप प्रक्रिया एकदम सिस्टमॅटिक झालेली आहे. तुमचे कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स किंवा जे काही असतील ते आपल्याला फॉर्म भरताना आपल्याला अपलोड करायचे आहे.
अपलोड केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. सिलेक्शन झाल्यानंतर तुमचे सर्व डॉक्युमेंट्सची लिस्ट घेऊन ज्या ठिकाणी कॉलेज मिळालेले त्या ठिकाणी कॉलेजचा जो वेबसाईटवरती आपल्याला सिलेक्शनचं जे लेटर आहे त्याला अलॉटमेंट लेटर म्हणतो, ते प्रोव्हिजनल अलॉटमेंट लेटर तुम्ही घेऊन कॉलेजवरती गेल्यानंतर तुम्हाला तुमची पहिल्यांदा डॉक्युमेंट स्क्रुटनी आणि व्हेरिफिकेशन करायचं असतं. ते डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले डॉक्युमेंट्स हे तुम्हाला पहिल्यांदा तुमची कॅटेगरी सिद्ध करायचे आणि त्यानंतरच तुमचं ॲडमिशन होणार आहे. खूप वेळा काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की मी SC STचा विद्यार्थी आहे, STचे डॉक्युमेंट्स आपण व्हॅलिडिटी अपलोड केलेली नसते आणि आपला STमधून नंबर लागतो आणि आपण तिथं गेल्यानंतर आपलं ॲडमिशन होत नाही. म्हणजे लक्षात घ्या की आपण जरी अपलोड केलेले डॉक्युमेंट्स हे पहिल्यांदा स्क्रुटनीमधून आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कॉलेज लेवलवरती होतं आणि ते झाल्यानंतर तुमची कॅटेगरी सिद्ध होते आणि मग ते तुमचं प्रोव्हिजनल ॲडमिशन लेटर आहे ते फायनल होतं आणि नंतर तुमचं ॲडमिशन कन्फर्म होत असतं. त्यामुळे तुमची कॅटेगरी तुम्हाला कॉलेज लेवलवरती कन्फर्म करून घ्यावयाची असते. ती जर नाही झालं तर तुमचा तो राऊंड बाद होतो आणि दुसरी जी कॅटेगरी आहे, जी कॅटेगरीमध्ये तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये समजा ST असेल आणि त्यांचं जर डॉक्युमेंट व्हेरीफाय नाही झाले तर मात्र त्यांना ओपन कॅटेगरीमधून जावं लागेल आणि त्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये त्याचा ओपनमध्ये विचार केला जात असतो. हा महत्त्वाचा टॉपिक लक्षात ठेवा. मुस्लिम मायनॉरिटी, जैन मायनॉरिटी किंबहुना इतर कोणत्याही मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांसाठी ते तुमचं जे काही फीजमधलं बेनिफिट आहे ते तुमच्या मेरिट सॉरी तुमच्यामध्ये जे इन्कम सर्टिफिकेट लास्ट इयर आहे त्याच्यानुसार अवलंबून असतं. कॅटेगरी सिद्ध झाल्यानंतर तुमची कॅटेगरीचा जो डॉक्युमेंट आहे, जे काही फी स्ट्रक्चर आहे त्याचा डिमांड ड्राफ्ट आपल्याला कॉलेजवरती द्यायचा असतो. जर समजा तुमचं एकंदरीत मार्क्स खूप आहेत, एकदा एखाद्या विद्यार्थ्याला मार्क्स 580 आहेत, त्याला कॉलेज मिळालेलं आहे आणि त्यांनी EWSचा क्लेम केलेला आहे आणि EWS certificate त्याच्याकडे नसेल तर तुम्ही ओपनमधून जरी तुमचा नंबर लागत असला तरीसुद्धा कॉलेजला हे EWSमधलं विद्यार्थी ओपनमध्ये कन्वर्ट करण्याचा अधिकार नाही. त्यामुळे तुमचं ॲडमिशन त्या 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 राऊंडला तरी 100% कॅन्सलच होत असतं. त्यामुळे आपल्याकडे जर समजा EWSचं सर्टिफिकेट, OBCचं, SC STचं सांगितलेले कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी एवढे सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तरच तुम्ही तिकडे क्लेम करू शकता. EWSचं जुनं सर्टिफिकेट चालत नाही, त्याची व्हॅलिडिटी फक्त 1 वर्षाची असते. कास्ट म्हणजे जे ST आणि SC या विद्यार्थ्यांसाठी मात्र दोनच सर्टिफिकेट लागतात, एक तर कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे स्टेट लेवलवरती, परंतु सेंट्रल लेवलला कास्ट सर्टिफिकेट आणि फक्त कास्ट सर्टिफिकेट लागतं, नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट लागत नाही. स्टेट लेवलवरती SC आणि ST विद्यार्थ्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेटच्या व्यतिरिक्त इतर कोणतंही सर्टिफिकेट लागत नाही. व्हॅलिडिटी लाईफ टाईम असते कास्ट सर्टिफिकेटसुद्धा, त्यामुळं काही काळजी करण्याची काम नाही. Non creamy layer certificate SC आणि ST certificate विद्यार्थ्यांसाठी लागत नाही. त्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कितीही जास्त असलं तरीसुद्धा मेरिटमधलं आणि फीजमधलं दोन्हीही बेनिफिट स्टेट लेवलवरती तुम्हाला SC आणि ST कॅन्डिडेटला मिळत असतं.
नॅशनल लेवलवरती मात्र तुम्हाला कसल्याही प्रकारचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागत नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना SC आणि ST विद्यार्थी असतील किंवा OBC विद्यार्थी असतील, परंतु त्या विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना जर व्हॅलिडिटी मिळत नसेल तर अशा विद्यार्थ्यांनी ओपनमधून स्टेटमधून ट्राय करा. त्याचबरोबर तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडियामधून तुम्ही ट्राय करू शकता. गव्हर्नमेंटसाठी फक्त त्याचा उपयोग होतो, डीम्ड कॉलेजेससाठी उपयोग होत नाही. ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा जास्त आहे आणि त्यांना नॉन क्रिमी लेअर मिळत नाही, अशा प्रकारच्या विद्यार्थी सर्व त्यांची OBC, SBC, VJ, DT, NT 1, 2, 3, OBC या सर्व कॅटेगरीमध्ये जरी असला किंवा तरीसुद्धा तुम्हाला मेरिटमधलं त्याचबरोबर फीजमधलं बेनिफिट मिळत नाही. उदाहरणार्थ तुम्हाला 1.5 ते 2 लाख रुपये महिना पगार असेल आणि गव्हर्नमेंटची पेमेंट असेल, आईवडिलांना दोघांनाही पेमेंट असेल आणि तुमच्याकडे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट नसेल आणि तुम्ही SC आणि ST सोडून इतर कोणत्याही कॅटेगरीला असला तरीसुद्धा तुम्हाला मेरिटमधलं बेनिफिटसुद्धा मिळत नाही आणि फीजमधलं सुद्धा बेनिफिट मिळत नाही. काही प्रकारचे लोक कदाचित नॉन क्रिमिलेअर काढून अशा प्रकारचे आपलं उत्पन्न जास्त असताना सुद्धा कमी असणारं सर्टिफिकेट जर काढून घेतलं तरीसुद्धा त्याचं सिलेक्शन होतं, परंतु त्याची व्हॅलिडिटी किंबहुना ज्या प्रकारची कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी प्रयत्न केला, जो काही नॅशनल किंवा राज्य सरकार लेवलवरून ज्यावेळेस त्याच्यावरती पडताळणी केली जाते, त्या पडताळणीनुसार जर तुमच्या EWS किंबहुना इन्कम सर्टिफिकेटचा त्याचबरोबर तुमच्या नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटच्या संदर्भात जर पडताळणी करण्यात आली तर पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो. काय प्रॉब्लेम येऊ शकतो आपल्याला माहीत नाही. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांचं कॅटेगरीमधून नंबर लागलेला असतो त्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटमध्ये नंबर लागल्यानंतर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीची फीजचाच डिमांड ड्राफ्ट घेऊन जायचा आहे, परंतु ॲडमिशन नंतर महा DBTवरती जाऊन ॲप्रोप्रिएट लागणारे डॉक्युमेंट्स तुम्ही स्वतः जाऊन नेट कॅफेवरती जाऊन फॉर्म भरावा लागतो, कारण गव्हर्नमेंटमधून कदाचित काही म्हणजे ऑफिस लेवलवरती ती प्रोसेस केली जाते किंवा नाही माहीत नाही, परंतु आपण स्वतः ती प्रक्रिया करून घेतली पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर SMS सुद्धा महाDBTकडून सँक्शन झालेला येत असतो. प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये मात्र अशा प्रकारचं सिस्टम हे त्यांच्याच कॉलेजमध्ये घेतलं जातं, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट्स आणि सर्व प्रक्रिया करून महा DBTवरती आपल्याला अर्ज करावा लागतो आणि त्यानंतर तुमची जी स्कॉलरशिप कॅटेगरीची आहे ती स्कॉलरशिप तुम्हाला मिळत असते. एकंदरीत मला या निमित्तानं असं वाटतं की सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र लेवलवरती OBC, SBC, VJDT, NT1, N2, 2, NT3 हे तिन्ही या सर्व प्रकारच्या 5 कॅटेगरी हे स्टेट नॅशनल लेवलवरती OBCमध्ये कन्सिडर केले जात असतात, त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांचा सेंट्रलवरती OBC certificate लागत असतं. एकंदरीत सर्व कॅटेगरी आणि फीजच्या बेनिफिटच्या संदर्भामध्ये किंबहुना मायनॉरिटीच्या संदर्भामध्ये कॉलेजच्या फी स्ट्रक्चर MBBSपासून फी फिजिओथेरपीपर्यंत किंवा BSc नर्सिंगपर्यंत सर्व लागणाऱ्या इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये वेगळं आणि त्याचबरोबर मॅनेजमेंटसाठी असणाऱ्या फीजमध्ये, त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेसमध्ये आणि तुमच्या इन्कमवर आधारित असणाऱ्या सर्व मेरिटमध्ये लागलेल्या विद्यार्थ्यांचे सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकंदरीत ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर झालेत असं मला वाटतंय. जर हा व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपला हा व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा तुम्ही 100% प्रयत्न करा की जे गरजू विद्यार्थ्यांपर्यंत लॅक ऑफ नॉलेजमुळे काही गोष्टी माहीत होत नसतात आणि त्या माहिती करण्यासाठी त्या उद्देशानं हा बनवण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त ज्या विद्यार्थ्यांना आपलं बुक पाहिजे असेल, म्हणजे जे काय ॲडमिशन मार्गदर्शन संपूर्ण प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शनच्या संदर्भामधलं बुक आमचं पाहिजे असेल करिअर मेकिंग गायडन्सचं, तर ते बुक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्सवरती दिलेल्या लिंकवरती किंवा हार्ड कॉपीच्या स्वरूपामध्ये सुद्धा आम्ही पोस्टानं तुम्हाला पोहोचत असतो. त्या संदर्भातली डिटेल माहिती तुम्हाला खाली दिलेली आहे. त्यावरती दिलेल्या गुगल पे फोनपेवरती तुम्ही अमाऊंट पाठवून आम्हाला स्क्रीनशॉट पाठवून त्याच्याबरोबर तुम्ही पत्ता जर व्हॉट्सअप केला तर त्या पत्त्यावरती 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला मिळून जाईल. ऑनलाईन स्वरूपामध्ये सुद्धा इन्स्टामोजो ॲपवरती तुम्हाला ते बुक मिळू शकतं. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पर्सनल गायडन्समधून कमी मार्क्समधून इतर सर्व राज्यामध्ये किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन MBBSपासून फिजिओथेरपीपर्यंत अगदी 0 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना फिजिओथेरपी, BSc nursing किंबहुना इतर सर्व कोर्सेससाठी पर्सनल गायडन्ससाठी सुद्धा आमचा जे प्रयत्न चालू आहेत त्यामध्ये पेड काउन्सिलिंग प्रोग्राम आम्ही घेत असतो. त्या संदर्भात सुद्धा माहिती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे ह्या सर्व प्रश्नांच्या उत्तरांची जी मालिका आहे ही तुम्हाला आवडली असेल असं गृहीत धरून आजचा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.